काय आहे, पण गाणाऱ्याला आचारसंहिता दिलेली आहे. गायचं असेल तर हेच गा, हेची गाणे गा तुम्ही, हेची गाणे गा, हेची गाणे गा तुम्ही, हेची गाणे गा. काय काय गा? फक्त आपल्याला सार घ्यायचे, आसाराचं नादी लागायचं. मग गायचं असेल तर हेच गा की जीवनमुक्त होण्यासाठी जीवनाचं सार्थक होईल असंच काहीतरी गा. गाय गाणाऱ्याला आचारसंहिता सांगतात. काय गा गा, पण गाण्याबद्दलच प्रेम असू द्या. गात जागा, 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 गात प्रेम मागा विठ्ठला, प्रेम मागा विठ्ठला, विठ्ठला गात जागा, गात जागा, गात जागा, गात जागा, गात जागा, गात जागा. महाराज म्हणतात गात जागा गा, पण जागृत अवस्थेत गा, गायन कर जागृत अवस्थेत गा, पण ज्याच्या नावाने भजन करतो त्याच्याबद्दल प्रेम असू द्या. प्रेम मागा विठ्ठले, गात जागा, जागृत अवस्थेत गा, पण ज्याचं नाव गातो त्याच्याबद्दल प्रेम असावं. प्रेम मागा विठ्ठले, इथपर्यंत ठीक आहे महाराज. पण कोणा कोणाला गायन करा सांगतात? सकळासी येथे आहे अधिकार सर्वांना ना महाराज. कलियुगी उद्धार हरीच्या नामे. या कलियुगात जर जीवनमुक्त व्हायचं असेल तर देवाचं नामस्मरण करूनच आपण जीवनमुक्त होतो. याच्या.